सुगरण होण्यासाठी महत्त्वाच्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. टिप नंबर एक, फ्रीज आतून स्वच्छ करण्यासाठी गरम पाणी आणि बेकिंग सोडा वापरा. यामुळे फ्रीज अगदी स्वच्छ होईल आणि वासही येणार नाही. टिप नंबर दोन, जास्त थंड पाणी प्यायल्याने दात लवकर खराब होतात. टिप नंबर तीन, बाथरूमची फरशी लाल पिवळी झाली असेल तर व्हिनेगर, बेकिंग सोडा एकत्र करून मिसळून स्प्रे तयार करा व रात्रभरासाठी हा स्प्रे फरशीवर फवारून ठेवा. सकाळी स्क्रबने घासा, फरशी स्वच्छ निघेल. टिप नंबर चार, स्वयंपाकघरात किंवा किचनच्या समोर आरसा लावू नये. असे केल्याने घरातील लोकांच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. टिप नंबर पाच, पोळ्यांचे कणिक, थालीपीठाचे भिजवलेले पीठ, थेपल्यांचे कणिक मळताना तुम्ही त्यात उरलेले ताक मिसळू शकतात, त्याने पोळ्या छान नरम येतात. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.